नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण काल जो राहिलेला भाग होता प्रॅक्टिस सेट एक पॉईंट तीन, त्या प्रॅक्टिस सेट एक पॉईंट तीन मधील उरलेली चार उदाहरणं आपण आता पाहणार आहोत. तर चौथं उदाहरण मी बोर्डवर लिहिलेलं आहे. चौथं उदाहरण आहे ए हा एक संच दिलेला आहे एक तीन दोन सात one three two seven. Then write any three subset of A. आता काय करायचं आपल्याला, ह्या संचापासून तीन त्याचे उपसंच आपल्याला लिहायचे आहेत. आता उपसंच लिहायचे म्हणजे काय करायचं, एक उदाहरण तुम्हाला सांगतो मी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. उपसंच लिहायचे म्हणजे असं, समजा आपण एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला गेलेलो आहे आणि हॉटेलमध्ये चार पदार्थ तयार करून ठेवलेले आहेत. चार घटक आहेत म्हणून मी चार पदार्थ म्हणतो. आणि हे जे चार पदार्थ आहेत, ह्या चार पदार्थापैकी आपल्याला जे पाहिजे आहे त्या पदार्थाची आपल्याला हॉटेलच्या मालकाला मागणी करायची आहे. मग तुम्ही एक पदार्थ मागू शकता, दोन पदार्थ मागू शकता, तीन किंवा सगळेच्या सगळे मागू शकता. अशा प्रकारे आपण याचे जे उपसंच आहे, सबसेट आहे, ते देणार आहे. म्हणजे समजा मला वाटलं एक हा घटक पाहिजे, दुसऱ्याला दोन पाहिजे असतील, तिसऱ्याला तीन पाहिजे असतील, अशा पद्धतीने आपण ते त्याचे उपसंच लिहू शकतो. समजा आता मी ए दिलेला आहे, मग बी हा उपसंच त्याचा लिहितो मी. मला वाटलं फक्त एकच, तर सी हा त्याचा उपसंच दुसरा. तुम्ही कितीही घेऊ शकता, एक दोन, त्यानंतर डी हा घेतला मी दोन सात, ई हा घेतला तीन दोन सात. अशा प्रकारे तुम्ही कितीही उपसंच लिहू शकता. फक्त आपल्याला पाहिजे ते आपल्याला संकल्पना समजली पाहिजे. तर आपल्याला इथं फक्त किती उपसंच लिहायचे आहेत, तीन उपसंच लिहायचे आहेत. मी चार लिहिलेले आहेत, त्यापैकी तीन कोणते लिहा किंवा तुम्ही तुमच्या मनाने आणखी कोणतेही तीन लिहिले तरी चालतील. पाचवं उदाहरण मी बोर्डवर लिहिलेलं आहे. पाचवं उदाहरण काय बघा, write the subset relation between the sets. Write the subset relation between the sets. कोणते संच कोणत्या संचाचे उपसंच आहेत. आता वर संच लिहिलेले आहेत मी. P is the set of residence in Pune.
पी हा पुण्यातील रहिवाशांचा संच आहे. M is the residence in Madhya Pradesh. M हा मध्य प्रदेशातील रहिवाशांचा संच आहे. आय हा इंदोरमधील रहिवाशांचा संच आहे. बी हा भारतातील रहिवाशांचा संच आहे आणि H is the set of residence in Maharashtra, म्हणजे एच हा महाराष्ट्रातील रहिवाशांचा संच आहे. आता या संचावरून आपल्याला कोणता संच कोणत्या संचाचा उपसंच आहे हे आपण लिहायचं आहे. आता जर तसा विचार केला तर पुणे आहे, मध्य प्रदेश आहे, इंदोर आहे, भारत आहे आणि महाराष्ट्र आहे. या सर्वांमध्ये जर मोठा भाग म्हणलं तर येतो भारत. म्हणजे भारताचे हे एक दोन तीन चार, भारतामध्ये पुणे आहे, मध्य प्रदेश आहे, इंदोर आहे आणि महाराष्ट्र आहे, म्हणून भारताचे हे चार उपसंच आहेत. तर ते आधी आपण सुरुवातीला लिहू. म्हणजे भारत म्हणजेच काय दिलेलं आहे बी, बी. आता भारताचा कोणता कोणता उपसंच आहे? पी. मग आपण असं लिहिणार आहे P is a subset of B. म्हणजे लक्ष द्या, भारतामध्ये पुणे आहे, मग काय येणार आहे? पी हे भारतामध्ये आहे म्हणून पी हा बी चा उपसंच आहे. त्याचप्रमाणे भारतामध्ये आणखी काय आहे? मध्य प्रदेशला आहे, म्हणून आपण लिहिणार आहोत M is a subset of B. सर्वच आपण लिहू I is subset of B आणि भारतामध्ये महाराष्ट्र सुद्धा आहे म्हणून H is subset of B. सर्व लिहू आपण. म्हणजे भारताचा आता विषय मिटलेला आहे. आता दुसरा भाग विचार केला तर इथं आणखी दोन राज्य दिलेली आहेत, एक आहे मध्य प्रदेश आणि दुसरा आहे महाराष्ट्र. आता मध्य प्रदेशमध्ये इंदोर आहे म्हणून काय येणार आहे? I is a subset of M. I म्हणजे इंदोर, इंदोर हा कुणाचा उपसंच आहे? मध्य प्रदेशचा आहे, म्हणून I is a subset of M. त्याचप्रमाणे पुणे हे महाराष्ट्रामध्ये आहे म्हणून P is a subset of H. Pune हा महाराष्ट्राचा उपसंच आहे. अशा पद्धतीने आपण सर्व जे काही संच आहेत आणि कोण दुसऱ्या संचाचे जे उपसंच आहेत ते याप्रमाणे लिहिलेले आहेत. भारताचे सगळेच आहेत. अशा पद्धतीनं हा आपला पाचवा आकडा त्यातील पहिला आकडा झालेला आहे, पाचव्यामधील पहिला आकडा.
आता यातील दुसरा आकडा आहे, which set from the above example can chosen as a universal set. हे जे चार संच आहेत, सॉरी पाच संच दिलेले आहेत, या पाच संचापैकी तुम्ही कोणता संच हा विश्वसंच म्हणून आपल्याला घेता येईल. आता विश्वसंचाची व्याख्या काय आहे? विश्वसंच म्हणजे दिलेल्या यातील सर्वात मोठा भाग, म्हणजे सर्वात मोठा संच. जर आता आपण विचार केला तर पुणे, मध्य प्रदेश, इंदोर, इंडिया आणि महाराष्ट्र या सर्वांमध्ये मोठा जो भाग आहे तो आहे इंडिया. म्हणून या सर्व संचामध्ये आपल्याला जो इंडिया म्हणजे बी हा आपण काय म्हणू शकतो? Universal set. म्हणून उत्तर काय येणार आहे? Therefore universal set is B. B means India. उदाहरण लिहिलेलं आहे, which set of the numbers could be the universal set for the sets given below. खाली काही संच दिलेले आहेत, त्यांचा अभ्यास करताना कोणता संच त्या संचासाठी विश्वसंच घेता येईल. आता इथं आपल्याला सहाव्या प्रश्नाला स्टार दिलेला आहे. स्टार स्टार म्हणजे असं काही वेगळा प्रश्न नसतो, फक्त जरा वेगळा विचार करून आपल्याला त्याचं उत्तर लिहायचं असतं. आपल्याला इथं तीन संच दिलेले आहेत आणि हे जे तीन संच आहेत हे तीन संच कोणत्या संचाचे उपसंच आहेत, तर याचा अर्थ असाच होतो की याच्यासाठी आपल्याला विश्वसंच निवडायचा आहे. आता आपण ए हा जो संच आहे तो सुरुवातीला लिहू आपण. ए संच काय दिलेला आहे त्यांनी आपल्याला? The set of multiple of five, म्हणजे पाचच्या पटीतील संख्या आहेत पाच, दहा, पंधरा, वीस अँड सो ऑन. बी हा जो संच आहे तो काय म्हणलेला आहे? मल्टिपल ऑफ सेवन, सात, चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस. आणि सी दिलेला आहे मल्टिपल ऑफ ट्वेल्व, बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस. तर आता हे जे तीन संच आहेत हे तीन संच कोणत्या संचाचे उपसंच आहेत? तर आपण यापूर्वी संचाचे काही प्रकार पाहिलेले आहेत. संचाचे प्रकार पाहत असताना आपण पहिला संच पाहिलेला N. N means natural number. त्याच्यामध्ये कोणकोणत्या संख्या येतात? एक, दोन, तीन, चार अँड सो ऑन, अनंत. त्यानंतर आपण दुसरा संच पाहिला डब्ल्यू.
डब्ल्यू म्हणजे काय येतं? Zero, one, two, three, dash dash dash. त्यानंतर आपण पाहिला संच I irrational number, पूर्णांक संख्या संच. त्याच्यामध्ये काय पाहिलं आपण? Minus three, minus two, minus one, zero, one, two, three. आता हे जे सर्व संच पाहिले आपण, या संचामध्ये जर आपण विचार केला चार पासून अनंतापर्यंत संख्या आहेत, तीन पासून अनंतापर्यंत संख्या आहेत, इथे तीन पासून अनंतापर्यंत आहेत आणि आपल्याकडे जे संख्या आहेत ते पाचच्या पटीतील आहेत, सातच्या पटीतील आहेत आणि बाराच्या पटीतील आहेत. तर हे जे तिन्ही जे जे संच आहेत हे संच एन, डब्ल्यू आणि आय म्हणजे नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या आणि पूर्णांक संख्या या तिन्ही संचामध्ये हे तीन संच येतात. म्हणून आपण असं सांगता येईल आपल्याला, हे जे तीन संच आहेत हे या तीन संचासाठी विश्वसंच आपण म्हणू शकतो. म्हणून देअरफोर काय म्हणलेलं आपल्याला, which set of the numbers could be the universal set. आता कोणता संच म्हणा आपण? Therefore set N, W, I are universal set of this set. म्हणजे या तीन संचासाठी काय झालेलं आहे, एन, डब्ल्यू आणि आय हे काय होतील आपल्या आपण म्हणू शकतो विश्वसंच. यातील दुसरा आकडा पाहणार आपण P, the set of the integers which are multiple of four. म्हणजे काय, चारच्या पटीतील पूर्णांक संख्यांचा संच, चारच्या पटीतील. T is equal to the set of all even square number, सर्व समवर्ग संख्यांचा संच. समवर्ग संख्या, वर्ग पण कोणत्या संख्या, समसंख्या. तर आपण ते दोन संच लिहू सुरुवातीला. आपण काय म्हणलेलं पहा, set of integers multiple of four, चारच्या पटीतील संख्या चार, आठ, बारा, सोळा अँड सो ऑन. टी काय म्हणलेलं आहे, समवर्ग संख्यांचा संच. समसंख्या पहिली संख्या कोणती आहे, दोन, दोनचा वर्ग, परत चारचा वर्ग, सहाचा वर्ग, आठचा वर्ग, आता आधीच्या उदाहरणामध्ये आपण जसं पाहिलं तसंच आपल्याला हे जे दोन संच आहेत कोणत्या संचाचे उपसंच आहेत, तर त्यासाठी आपण जे संचाचे प्रकार आहेत ते लिहू. एन म्हणजे नॅचरल नंबर एक दोन तीन चार, एन डब्ल्यू झिरो एक दोन तीन चार टिंबा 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 अँड सो ऑन, आणि I irrational number minus three minus two minus one zero one two three. आता आपण जर पाहिलं तर पहा चार आठ सोळा बारा सोळा आणि इथं दोनचा वर्ग सुद्धा चार, चारचा वर्ग सोळा, सहाचा वर्ग छत्तीस, आठचा वर्ग चौसष्ट. ह्या ज्या सर्व संख्या आहेत ह्या नैसर्गिक संख्येमध्ये येणार आहेत, कारण हा अनंतापर्यंत आहे, हा सुद्धा अनंतापर्यंत आहे आणि हा सुद्धा अनंतापर्यंत आहे. म्हणजे हे जे दोन्ही संच आहेत हे दोन्ही संच या संचामध्ये येणार आहेत. म्हणजेच ह्या दोन्ही संचासाठी हे तिन्ही संच काय आहेत, विश्वसंच आहेत. देअरफोर the sets, कोणकोणते set, N W I, N W I are universal set. म्हणजे ह्यांच्यासाठी काय असेल, हे हे तीन काय असतील, विश्वसंच असतील. सातवं उदाहरण, let all the students of a class is can universal set. म्हणजे काय मिळालंय, वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचा संच आपण युनिव्हर्सल म्हणजे विश्वसंच मानू आपण. Let set A be the student, A संच काय आहे बघा, be the students who secure fifty percent or more mark in maths. A हा संच काय आहे, गणितामध्ये पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच आहे. ए हा कसला संच आहे, गणितामध्ये पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा मोर दॅन, त्यापेक्षा जास्त मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच आहे. तर आपल्याला काय लिहायचं आहे, तर then write the complement of set A. तर एचा पूरक संच लिहायचा आहे. आता पूरक संचाची व्याख्या आपल्याला माहिती असली पाहिजे. पूरक संचाची व्याख्या सांगतो तुम्हाला मी. यू हा विश्वसंच आहे, व्याख्या सांगतोय म्हणजे तुमच्या लक्षात येईल. यू हा विश्वसंच आहे, ए हा त्याचा उपसंच आहे. ए मध्ये नसलेल्या, आता इथं सुद्धा हा विश्वसंच आहे, हा ए संच दिलेला आहे. ए मध्ये नसलेल्या आता इथं इथं नसलेले परंतु कुठं आहेत हे? इथं आहेत. आता इथं कोण नाहीत? इथं जर आपण विचार केला पहा, इथं हे जे विद्यार्थी ते कोणते आहेत? पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क मिळवणारे विद्यार्थी आहेत, पन्नास किंवा पन्नास टक्केपेक्षा जास्त. मग आता इथं कोण नाहीत? पन्नास टक्केपेक्षा कमी, म्हणजे less than fifty or fifty percent mark. म्हणजे इथं जे आहेत ते कोणते आहेत? पन्नास टक्केपेक्षा कमी मार्क मिळवणारे विद्यार्थी. ते कुठं आहेत? युनिव्हर्सल सेटमध्ये आहेत. म्हणजेच काय झाला? कॉम्प्लिमेंट ऑफ ए काय झालेला आहे? Who secure less than fifty percent, म्हणजे पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा कमी, less than fifty percent marks in maths, म्हणजे पन्नास टक्केपेक्षा कमी मार्क मिळवणारे विद्यार्थी, त्याचा जो संच आहे तो काय येणार आहे? याचा कॉम्प्लिमेंट ऑफ सेट आहे. आता आपण ते व्यवस्थित लिहू. You means काय आहे? ऑल स्टुडंट्स इन क्लास, वर्गातील सर्व विद्यार्थी. ए हा संच कोणता आहे? गणितामध्ये पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त मार्क मिळवणारे विद्यार्थी. आता कॉम्प्लिमेंट ऑफ ए काय येणार आहे? आता या संचामध्ये कोणते विद्यार्थी आहेत? पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त मार्क मिळवणारे विद्यार्थी. आता नसलेले विद्यार्थी कोणत्या संचामध्ये असणार आहे? पन्नास टक्केपेक्षा कमी, हे यू मध्ये असणार आहेत. म्हणजे यू म्हणजेच काय? एचा कॉम्प्लिमेंट, म्हणजे एचा पूरक संच. मग काय येणार आहे? Who secure fifty percent less than आता आहे ना, मोर आहे ना, म्हणजे गणितामध्ये पन्नास टक्केपेक्षा कमी मार्क मिळवणारे विद्यार्थी ह्या संचामध्ये असणार आहेत. म्हणजे एचा हा काय झाला? पूरक संच. तर अशा रीतीने आपण प्रॅक्टिस सेट एक पॉईंट तीन पूर्ण केलेला आहे. उरलेला भाग पुढील भागामध्ये होईल.